हा
हा तुमच्या ह्याच्यात याच्यात लावला होता.
लाईव्ह लावला होता.
हम्म. यार बा, डबल लाईव्ह चालू करला मी. सगळे ना पटपट पटपट या, लवकर लवकर. हो मग. कुठे चालली ताई फिराली? रमेश दादा, मंदिरात आली का? दर्शन आले. इथं आली मंदिरात दर्शन आले. हे बघा मंदिर. हे इकडे या इकडे. हे बघा मंदिर. ये रे भाऊ, सगळ्यांनी लाईक करा फक्त. मंदिरात दर्शन करून दिले तुम्हाला. लाईक करा पटापट सगळ्यांना. हां, हे घे प्रसाद. हे बघा इथं. हम्म. बघा किती मस्त मंदिर आहे. मस्त आहे मंदिर. सगळ्यांना लाईक करा पटपट पटपट, लवकर लवकर.
भानुभाऊ पंताचे चक्रधर स्वामी.
काही क्लिअर दिसे ना, क्लिअर दिसा ना. थांबा एक मिनिट, कॅमेरा पुसते. दिसा गेले. हे मंदिर कुठं आहे तर?
येळवण.
हा.
येळवण.
येळवण. येळवणला आहे मंदिर, येळवण.
आ, कुठं चालली ताई फिरायला? कुठं नाही रमेश दादा, इथं दर्शनाला आलो ना, बघा ना तुम्ही, तुम्ही पण करून घ्या ना दर्शन.
श्री चक श्री चक्रधर स्वामीचं मंदिर आहे.
हा, फोटो काढला का?
पाहूया ना.
श्री चक्रधर स्वामीचे मंदिर,
महानुभाव पंथाचे गुरु,
मानभव पंतांचे गुरु. कुठे चालली ताई फिरायला? ओके ताई. दिसतंय कोणतं मंदिर आहे? मानभव
महानुभाव पंथांचे गुरु श्री चक्रधर स्वामी,
मानभव पंतांचे गुरु श्री चक्रधरी
श्री चक्रधर स्वामी, श्री चक्रधर.
चक्रधरी स्वामी. हे ना दादूला दिसले का सर्वांना? चला आता बाहेर. हे बघा इथं पण आहे. हे काय आहे हो? हे काय आहे?
Dragon fruit, dragon fruit, dragon fruit.
dragon fruit आहे. Dragon fruit मला माहित नाही काय आहे तर.
इथं बसले.
होत आहे. आता इथं बसतो आम्ही थोडा वेळ मस्त फॅन खाली, फॅन आहे इथं. तर सगळ्यांनी लाईक करा. ते धुजव माय, तसं खाऊ नको, धुवून घेजो. इथं बस ना, इथं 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 मस्त मंदिर आहे. लागलं का मायाले? हे बघा सगळे लोक बसलेले आहेत तिथं, कोणी झोपलेलं आहे, आराम चालू आहे लोकांचा. सर्वांनी लाईक करा पटापट, लवकर लवकर. काय ऊन आहे मग. तो दाजीला फिरायला गाणे, ते दाजीला फिरायला गाणे.
गाडी थैली आपली गाडी ना.
हा हो, पहिली गाडीलाच ठेवली तुम्ही लटकून. जाऊ द्या, डबाच आहे, नेला तर नेला, डबाच नेन कोणी. हे दाजी इथं बसलेले आहे, इकडे पाव दाजी बा. दाजी पाहिजे धुंदी आहे. आणलं बाई धुवून घरी गेल्यावर. आता घरी गेल्यावर आपली पिशवी आहे तिथं लटकेल, जाय आण ती पिशवी आण आणि तिथं नेऊन त्याच्यात टाकून दे.
होणार होणार
लाईक करा रे बाबा हो, लाईक करा लाईक करा. रमेश दादा नमस्कार नमस्कार. झालं का तुमचं जेवण सर्वांचे? तर लाईक करा सगळ्यांनी, स्क्रीनला डबल टच करा, लवकर लवकर लाईव्हला लाईक करा.
पंधरा मिनिटं
पाणी नाही का इथं?
पंधरा मिनिटं बाबा अशी ना पाहिजे ना आता जेवण गिजेवण जातो.
ते आणत नाही ती पिशवी पाहिजे. दाजी नमस्कार हो. बी एम दादा म्हणते नमस्कार तुम्हाला. बी एम दादा नमस्कार. बी एम बॉस दादा तुमचं जेवण झालंय का? एकशे बारा प्लस आहे. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करा. ताई दाजीकडे द्या की फोन जरा. हं बघा इथं काहीतरी सांडलेलं आहे बाई. तिकडे सरका हो, तिकडे सरका बरं. हम्म हे बघा दाजी. हा बी एम दादाले बोलायचं आहे तुमच्या संग.
बोलताना
दाजी दाजीचा चेहरा बघा कसा झाला.
मी समोर राहू ना.
ऊनच तेवढा आहे, इतकं ऊन आहे आमच्या इकडे, भयान ऊन आहे. इथं जरा बरं वाटून राहिलं आता, बसलो फॅन खाली आम्ही इथं. इथं लय ऊन आहे,
हा नाही एसी आहे.
फॅन आहे, एसी आहे इथं. उपास आहे का नऊ दिवसाचे ताई दाजी? नाही बी एम दादा उपास वगैरे तर काय पकडले नाही बापा.
तर आम्ही आठवा उपास धरत असतो होमचा, होमाचा.
आम्ही डायरेक्ट शे पहिला आणि शेवटचा बस.
पहिला आणि शेवटचा अष्टमीचा.
स्क्रीनला डबल टच करा ज्यांनी लाईक नसेल केलं त्यांनी. काय अवतार झाला ओ my माया. ये बाई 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 अति खराब आहे. उठ होय तिकडे.
इकडून
का हो त्याला देऊन नाही राहिली, तूच खाऊन राहिली का एकटी?
काय खाऊन
ते किती हुंडे घेतले पाहिजे तिनं.
बकेट.
ताई दर्शनाला गेली तर पेढे. हाव रमेश दादा देते ना व्हिडिओ कॉल कॉल असा. कशाला? माझा आहे नऊ दिवस कडक उपवास. हो का? हे याच्यात टाकून दे. अरुण दादा अरुण दादा नमस्कार नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. झालं का अरुण दादा जेवण तुमचं?
पाणी देत नाही आम्हाला गर्दी.
हम्म. का बा? ते नंतर हे झाल्या. स्वप्नील राजपूत दादा हाय, नमस्कार माधव दादा नमस्कार. झालं का माधव दादा जेवण तुमचं हे फराळाचं? आत्या आल्या का हो माय घरी? नाही बाप्पा, असं तर काही घर दिलं नाही बाप्पा देवानं आम्हाला. असं <laughs> मंदिर होय हे.
मंदिर स्वामी महाराज.
चक्रधर स्वामी महाराजांचं मंदिर. माधव दादा, काही जेवण केले का नाही? हो ना माय रमेश दादा, मी ना डबा आणला होता सोबत, शिरा आणला होता, लय आणलं होतं काय काही बापू.
होतं का?
एवढा मोठा आहे रे श्याम, मला काही घेणं देणं नाही रे कोणाचं व्हिडिओ कॉल करायला. एवढा मोठा आहे ना बसलेला. मराठीत कमेंट करा. बापू तर असे बसले जसे जेलमध्ये बसले. माधव दादा, तुम्हाला काय सांगून फायदा, इतकं कडक ऊन आहे इकडे की भया, पूर्ण चेहरे भाजूनच गेले एकदम.
वा वा, काय आहे ना.
तिथं आहे ते कॅनई अन्न.
बाहेर आहे का?
बस झालं ना ते खाणं, घरी गेल्यावर खाजो ना. काही श्याम कमेंट कशी करतोय बघा. हम्म अक्कल नाही त्याला बी एम दादा.
कमी नाही तुम्ही.
मी मंदिरात आहे, मी त्याच्या कमेंट अजिबात वाचत नाही.
दहा मिनिटं. तो तो चालला, चालला पाणी भरायला जाय तिकडे.
ताई मला पेढे लागल्यात. हो का, पेढे पाहिजे का तुम्हाला? बरं बरं रमेश दादा, आणते ना पेढे आणते तुमच्यासाठी. लाईक करा सगळ्यांनी पटपट पटपट, स्क्रीनला डबल टच करा लवकर लवकर. चला पटकन, आम्हाला पण जायचं आहे घरी. जय श्रीराम भोलेनाथ. बाबासाहेब दादा जय श्रीराम, जय श्रीराम. बाबासाहेब दादा, झालं का जेवण तुमचं? मग हो रे हो रे. आठ नंबर कमेंट केली, लाईक केली शेतकरी शिलाबाई, धन्यवाद धन्यवाद. ताई हे मंदिर तुमच्या गावी आहे का? नाही बी एम दादा, हे आमच्या गावावरून लांब आहे. जय विदर्भ. काय दादा, बाबासाहेब दादा, जेवण झालंय माझं. टाकायचे आहे तुमचे कायचे व्हिडिओ टाकायचे आहे तो सरकार, कोणते व्हिडिओ टाकायचे आहेत? कुठून बोलत आहे तुम्ही? मी तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. प्राची हाय. स्क्रीनला डबल टच करा, ज्यांनी लाईक नसेल केलं त्यांनी.
काम काय करता तुम्ही? माझे कपड्याचे दुकान आहे. काय चालू आहे? काय नाही, आता दर्शनाला आली होती मंदिरात. मंदिरात आहे सध्या. थंड आहे का? हा, विहिरीतून काढलं का पाणी?
एवढं थंड कसं राहिलंय?
हो का? आठ नंबर कम लाईक केली जाईन, चुकलं होतं. हो का? बरं बरं बरं, काय हरकत नाही शिलाताई. अनामिका हाय. ती कुठे राहता ताई? मी तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. प्रीतीताई. अनामिका हाय. चरण दादा, माया ताईला लाईक करा रे बा, पटपट लवकर लवकर. हो रे बा चरण दादा, सगळ्यांना सांगा लाईक करायचं. हे माझ्या भाषेला चांगलं गाणं बनवायचं शिकलं. माझ्या भाषेला चांगलं गाणं बनवायचं शिकलं. मी व्हिडिओ टाकत तुमच्या अमरावती राहतो मी. कशावर व्हिडिओ टाकता तुम्ही? तुमचं चॅनल आहे का? नंबर, नाव, नंबर पाठवा ताई मला. मी व्हिडिओ टाकत तुमचे अमरावती राहतो मी. माझं नाव शुभांगी आहे दादा, शुभांगी पाटील. माझ्या चॅनलचं नाव ॲट the rate Shubhangi Patil अस्सी बारा. टाका व्हिडिओ माझे. तुम्हाला नंबरशी काय घेणं देणं आहे? यूट्यूबला टाका ना तुम्ही व्हिडिओ. मी संजना हिंगोलीकर. तुम्ही कुठे राहता? मी तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. कपडे विकता आणि यूट्यूबवरून पण पैसे कमावता. हो आशिष. रमेश दादा नमस्कार. ताई, माझे व्हिडिओ बघता का? हो हो शेतकरी ताई, बघते ना. शिलाताई. आई राजा उदे उदे, आई राजा उदे उदे. विनायक दादा, लाईक करा सगळ्यांनी. ज्यांनी लाईक नसेल केलं त्यांनी प्लीज स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. जय बिरसा. आता चालू अप्पाराव दादा, जय बिरसा. ते कोणतं गाव होतं ते?
हम्म? विजोरा.
हा, विजोरा.
विजोरा.
विजोरा, विजोरा तिथे आहेत जय बिरसा विजोरा. म्हणलं का? संतोष दादा हाय. हाय संतोष दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला.
तुम्ही पैसे
आले का लाईव्ह? कायचे पैसे किती होते? पाटील आहे नाव काय आहे? नंबर दिला तर टाकता ये ना ताई तुमचे व्हिडिओ, सांगा ना. नंबरला कसे काय टाकता बापा व्हिडिओ?
तीन तीन एक.
रमेश दादा नमस्कार. सर्वांनी लाईक करा रे बा. एकशे बेचाळीस जण आहे. चला लवकर लवकर लाईक करा, आम्हाला बी जायचं आहे घरी. शुभांगी हॅलो. युट्यूब वरून किती पैसे येतात? अजून आलेच तर नाही, पैसे नाही आले अजून युट्यूब वरून. कुठे आहे ग? मंदिरात आहे ग शुभांगी, मंदिरामध्ये आहे. आमच्या बाबूले एरोप्लेन घेतलं, शिवांशले एरोप्लेन. मम्मी बाय काऊन ग माय शुभांगी बोल ना. रमेश दादा हाय.
हा जेवढे बाहेर नाही, हा जेवढे बाहेर हा
हा माय ग हो का? रमेश दादा बोला ना बापा, हाय हायच करता का? लाईक करा सगळ्यांनी पटापट, लवकर लवकर. काय वाटू राहिली होती
हा चंदन
ते? काय वाटू राहिले?
ते ते हे वाटून राहिली इथं, ते जेवण
आहे ना ते चंद
हा
चालू आहे ना.
चंदन चंदन काय वाटून राहिले पण काय चंदन आहे ना ते घासून राहिले.
हे म्हणते जेवण चालू आहे.
अरे अति खाली छिंद लवकर
हा ना तिकडे ते बाई नारळ नाही दिले. त्या बाई त्याच्या नारळ घेऊन गेला किती मोठे.
जा ना मग तू.
चला दोन मिनिटात बंद करायला लागेल.
चला पटकन, आपला लाईव्ह दोन मिनिटात बंद होते. चला लवकर लवकर स्क्रीनले डबल टच करा. ज्यांचं लाईक राहिलेलं असेल त्यांनी लाईक करून द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा गर्दी किती आहे. जेवण झालंय का? हो ग शुभांगी, जेवण झालंय. कोणतं मंदिर आहे?
चक्रधर स्वामी महाराज
चक्रधर स्वामी महाराजांचं मंदिर आहे.
मानव
मानभव पंतांचे गुरु. शिवरायाचे नाव असला तरी आमच्यासाठी ताई, शिवरायाचे नाव असला तरी आमच्यासाठी ताई. हाव का? काय चालू?
त्यांनी बघ किती गर्दी ते खाताना ते होते ना, ते बघ सगळ्या खाता काढू राहिले, पैसे काढू राहिले.
कोण आहे ते जाणं मग. ओके, जा ना मग घरी ग. हो चाललीच आता घरी, घरी जाते आता घरी, आता घरी जाते घरी.
ते पोरग म्हणते त्याच्याजवळ ते एरोप्लेन आहे, हे कुठं भेटलं त्याला एरोप्लेन?
हं?
हा पोरगा म्हणते त्याला एरोप्लेन कुठे सापडलं म्हणते.
हं.
इथं तर नाही म्हणते एरोप्लेन. दाजी साहेब राम राम. बोला दाजी साहेब, कुठे आहे ते? हे आहे तिथं. कुठे हा आता आम्ही काय विजय दादा चक्रधर स्वामी महाराजांच्या मंदिरात. दाजी साहेब बोला की राव. हे महाराज आहे तिथं बसलेले, महाराज आहेत महाराज, म्हणून ते बोलत नाहीये. गुड आफ्टरनून राधेश्याम दादा. सगळ्यांनी लाईक करा, ज्यांनी लाईक नसेल केलं त्यांनी
चला दोन मिनिटात बंद करा.
लाईक करा रे बा, पट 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 लवकर लवकर चला. लाय केला लाईक डन. धन्यवाद राधेश्याम दादा.
दीदी, काय दीदी,
दीदी हे पप्पा काय म्हणतात?
काय?
विजय दादा अटिसा म्हणा, अटिसा इथं नाही म्हणायचं. हा अटिसा अटिसा विजय दादा, आता आपल्या घरी लय चालते बाप्पा बोलणं, आणि इथं नाही चालत, अठी नाही चालत ना तसं बोलणं.
प्रसाद द्या म्हणा, प्रसाद द्या म्हणा.
प्रसाद मागणं त्याले प्रसाद वा तुम्ही जाणव, ते नाही मागत आहे.
प्रसाद नाही देत, प्रसाद पाहिजे साठी गेला का नाही?
प्रसाद बघा आम्हाला काय दिला, दाखवतो ना प्रसाद. प्रसाद आहे हा प्रसाद, हा आवळा आहे आणि हे डाळिंब आहे, या प्रसाद आहे देवाचा.
एक सप एक सफरचंद नाही दिला.
आणि एक सफरचंद कुठे ठेवला?
मला
अरे बाबा, ते नको खाऊ.
नाही नाही खाऊ नाही पप्पा, ते आंबट आहे ते. काय मासा घेतला काय? मासा मासा नाही घेतला बाबा. नमस्कार खंडोजी दादा, गौरी नमस्कार.
चल.
चला बाय बाय मग, चला भेटू पुन्हा आपण संध्याकाळच्या लाईव्हला. चार्जिंग पण नाही माझ्या मोबाईलमध्ये आणि आता संध्याकाळी येणार आहे साडेआठ वाजता, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. चला तर मग बाय बाय सगळ्यांना. जय भीम, जय भीम. सुकेश दादा, वेद वर्दीचा. बरं बरं, चला मग बाय बाय सगळ्यांना. भेटू पुन्हा संध्याकाळच्या साडेआठ वाजताचा लाईव्ह आहे आपला. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, टाटा.
ठेवून यायचं.